वरळीत ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंची शिवसेना एकाच बैठकीला उपस्थित आहे. आदित्य ठाकरेंची वरळी येथील मुंबई महापालिकेच्या जी दक्षिण विभागात आज पालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक आहे. तर आगामी गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणेश मंडळाच्या समस्यांबाबत Aditya Thackeray पालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चेसाठी दाखल झाले. या बैठकीला शिंदेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. तर शिंदेंच्या शिवसेनेचे विभाग प्रमुख दत्ता नरवणकर या बैठकीला उपस्थित आहेत. तर आमदार सुनील शिंदे या बैठकीला उपस्थित आहेत. तर ही बैठक झालेली आहे, मात्र जी दक्षिण विभागात पालिका अधिकाऱ्यांची सोबत बैठक झाली.
ट्रॅफिकचा एक विषय होता, जाहिरातींचा एक विषय आहे. तिसरा विषय म्हणजे नक्की डीजे म्हणजे काय, कारण अनेक ठिकाणी 10ची जरी डेडलाईन असेल तरी आधीच हे प्लग आणि वायर काढले जातात किंवा स्पीकर काढले जातात. तर ह्याच्यावर देखील मी CP साहेबांना पण एक पत्र लिहिणार आहे, त्यांच्याबरोबर थोडं एक मला संवाद करायचा आहे की ही मंडळ जे गणेशोत्सव साजरा करतात त्याच्यानंतर नवरात्र साजरा करतात, नक्की डीजेची परिभाषा काय आहे आणि काय चालतं काय नाही चालत हे आत्तापासून मंडळांना करणं गरजेचं आहे.